नमस्कार मित्रांनो, तर चला आज रानात जाऊया. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं रानात गेलो, सोयाबीन बघितलं आणि सोयाबीनातली थोडीशी त्यांनी घाण काढली आणि चवाळा काढायला होता, मुगाच्या शेंगा काढायला आल्या होत्या, वाळल्या होत्या म्हणून मग काढायला सुरुवात केली. तर हे एवढं मी काढले. व्हिडिओ काही सारखा सारखा करायचा नसतो, काम करता करता कधी तर वेळ मिळाला तर काढायचा. तर मिस्टरांना मुगाच्या शेंगा तोडायला लावल्या होत्या, त्या सोयाबीनाच्या वावरात एका बांधाला होत्या म्हटल्यावर ते तोडतायत, हळूच तुम्हाला दिसत असतील. आणि मी इकडं भुईमुगाच्या वावरात एका बाजूला चवाळ्याच्या शेंगा केलेल्या, मग त्या वाळलेल्या चवाळ्याच्या शेंगा तोडत होते. ऊन भरपूर लागत होतं, त्यामुळं डोक्यावर पदर घेतला आणि शेंगा तोडत होती, पण काही जमनच झाले म्हटल्यावर मग तो पदर काढला आणि आपला कमरेला खोचून मगच पटपट पटपट शेंगा तोडल्या. तर शेंगा तोडताना हे काय म्हणतायत नक्की ऐका.
काय उचका लागते काय? तुम्ही असल्यावर नाही कोण नाही तुम्हाला.
ते हळूच मला माझ्या नावाचा सत्यानाश करून, जसं की माझं नाव अमृता आहे तर मला आंब्रेशिवाय बोलवत नाहीत. आणि ते म्हणत होते की अगं हायस का, का नेली कुणी, बिबट्या आला काय, नेली काय. मग असं आमची चेष्टा मस्करी चालत चालत आम्ही शेंगा तोडल्या. तर ह्या बघा एवढ्या शेंगा तोडल्यात मी, पिशवी भरली. पण एक गोळ झाला की इतकं आभाळ आलं होतं, काळं असं आभाळ झालं होतं, इतका अंधार झाला होता आणि पाऊस कोणत्याही क्षणी आपल्या रानाकडे येणार ह्याची गॅरंटी होती. गार वारं लागत होतं. मग पटपटपट शेंगा तोडल्या आणि ह्यांनी दिसायचंच बंद झालं म्हटल्यावर मग मी वरच्या वावरात जाऊन बघितलं तर दिसले. तर चला आता झाले शेंगा तोडून आणि आभाळ पण भरून आलेलं आहे. कुठल्याही क्षणी पाऊस पडतो, त्यामुळं मग पटपट घरी आलो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.